आज अध्यक्षांनी जो निर्णय दिला आहे त्यात काही नवीन बाबींचा स्पष्ट त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यातला प्रमुख भाग असा आहे की राजकीय पक्ष कोणाचा विधिमंडळात बावीस जून बावीस जून दोन हजार बावीसला ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली एकवीस जूनला डिस्क्वालिफिकेशनचं पत्र निघालं आणि बावीस जूनला ही अधिकृत फूट पडली आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या मध्ये साधारणतः तेवीस जूनला आणि एकवीस जूनला एकूण पंचावन्न शिवसेनेच्या आमदारांपैकी अडो सदोतीस आमदारांचं शिंदेना पाठिंबा होता असं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या रेकॉर्डला आहे ही बाब अध्यक्षांनी स्पष्ट केली आजच्या सुनावणीमध्ये प्राथमिक मुद्दा असा घेतला की शिवसेना कोणाची हा मुद्दा ठरविताना त्यांनी तीन गोष्टींचा साधारणपणे विचार केला पहिली गोष्ट त्यांनी विचार केले केला की पार्टीचं लिडरशिप स्ट्रक्चर काय आहे आणि दुसरा मुद्दा पार्टीची घटना शिवसेना पक्षाची घटना काय म्हणते आणि शिवसेना पक्षावरती निवडून आलेले लेजिस्लेटिव्ह मेंबरची संख्या मेजॉरिटी कोणाच्या बाजूने या घटनेच्या संदर्भात भाष्य करताना अध्यक्षांनी हे स्पष्ट केलं की जी निवडणूक आयोगाच्या पटलावरती जी दोन हजार अठराला जी घटना रजिस्टर झालेली आहे साधारणतः चार एप्रिल दोन हजार अठराला या घटनेमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि ते बदल निवडणूक आयोगाने स्वीकारले नव्हते त्याच्यामुळे चा चार एप्रिल दोन हजार अठराची पूर्वीची जी घटना शिवसेनेची ती त्यांनी ग्राह्य ठरली अर्थात पक्षप्रमुख हे पद शिवसेनेच्या घटनेबद्दल उल्लेख करताना अध्यक्षांनी ही बाब स्पष्ट केली की राष्ट्रीय कार्यकारिणी ही महत्त्वाची आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीचे जे सभासद असतील त्यांचा मेजॉरिटीचा डिसिजन हा महत्त्वपूर्ण आहे आणि तो पक्षाची ध्येय धोरणं ठरवेल फक्त पक्षप्रमुख ठरवणार नाही असं अध्यक्षांनी स्पष्ट केलं आणि त्यामुळे अध्यक्षांनी हा घटनेला जोर दिला आणि नेतृत्व आणि बहुमत विधिमंडळात बहुमत शिंदे गटांचं मान्य केलं त्यामुळे शिंदे गटांचं ज्या वेळेला ह्या पक्षात फूट पडली एकवीस जून दोन हजार बावीसला त्यावेळेला शिंदे गटाचं प्राबल्य विधिमंडळाच्या रेकॉर्डप्रमाणे होतं म्हणून शिवसेना हा अधिकृत पक्ष शिंदे गटाकडे आहे असं त्यांनी आपलं स्पष्टपणे आपल्या निकालपत्रात नमूद केलेलं आहे